आई, शैल्या, गोंड्या, जाम लवकर आले तुम्ही ऑफिसला. या, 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 या. तुमचीच वाट बघत होतो मी. <laughs> वा, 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 या, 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 या. केवढा आज केवढा लेट झाला तुम्ही? हा?
नाही, नाही, नाही सर, माझी गाडी खराब झाली. हा, त्यासाठी मी लेट आलो. सर, सर, नाही, नाही, यो खोटा बोलता, यो खोटा बोलता. ए गोंड्या, तू केव्हा मध्ये मध्ये बोलता? तू थांब ना.
काय गप्पा चालल्या तुमची दोघांची? तुम्ही लेट केव्हा आले ते सांगा आधी. कारण देवाने मला. मी सांगून ठेवतो दोघांना आधीच. आता जर तुम्ही दोघं आलं लेट उद्यापासून, <coughs> तर तुम्हाला उद्यापासून मी काढून टाकेन. कोणी दोघांपैकी कोणी नाही येऊया. गोंड्यानं शैल्या तुम्हाला सांगून ठेवतो मी आधीच. हे तुमच्या बाबा ऑफिस आहे का यो?
काय? सर, मी तुम्हाला सांगतो आधीच, तुम्ही बाबा नाव नका येऊ. बाबा बाबा केला बोलता तुम्ही? मला बोला तुम्ही, मी लेट आलाय. अरे शैल्या, तू मला काय बोलतो सरांना आपले? अरे बाबा, आपल्याला काढून टाकतील ते. एक तर आताच आपण नोकरी लागल्या, एक तर ते ना काहीच नाही आपल्याला. आता तरी शांत हो ना.
काय सांगता? तू मला बोलता? तू माझ्याच कंपनीत तुम्ही काम करता ना दोघा, हा? आणि मला सांगता ना तुम्ही दोघं? आताच निघा तुम्ही, मी तुम्हाला आताच फायर करता. आणि सबनांना आता तुमच्या दोघांना आता कोणतीच कंपनी कोण घेणार नाही, सांगून ठेवतो आता तुम्हाला सगळ्यांना. तुम्ही बघा आता, माय बोबडी आहे, माय डोक्यांसगळं पण गेला आहे तुमचा राग, माय राग माय बोबडीवर लागला आहे. तुम्हाला सांगून ठेवतो, तुम्ही आताच निघा. ए सिक्युरिटी, ये, याला घेऊन जा, याला काढ बाहेर, पकड.
ए गोंड्या, याला हांग, याला हांग. मी नाव आहे शैल्या आहे. मी कोणाला घाबरा नाही. मी कवा कोणते कंपनीत काम नाही केला, पण आता मला राग आलाय. आणि राग एवढा आलाय का मी आता या अटेंडा बाहेर काढीन. आता तुला सांगून ठेवता. अरे पण ह्यो काय बोलतो तू? काय बोलतो? थांब ना.
बाप्पा, बाप्पा, एवढा पारा चढला तुमचा दोघांचा. हा, जर का तुमच्या बाबाईची ही कंपनी आहे. हा, तुमचा सर मी, ऐसा मॅनेजर मी, कामाला तुम्हाला मी घेतला तुमच्या आई बापा सांगण्यावरून, सांगण्यावरून ना. आता तुम्ही मला बोलवा लागला ना. तुम्ही आत्ताच्या आत्ता या निघा, मी तुम्हाला फायर केला आहे. आत्ताच्या आत्ता निघा, कोणत्याच कंपनीत तुम्हाला कोण घेणार नाही. चला निघा.
सर, सर, हे करू नका तुम्ही. सर, बापा, मला पहिल्यांदा नोकरी लागला, माझ्या घराचा ओरडतील मला. मला घेणार नाही, जेव्हा देणार नाही कोणी. सर, या जाऊन द्या तुम्ही, याला काढून का मग मला घ्या. काय रे गोंड्या, हा अवडूशा नोकरीसाठी तू आ बोलवा लागला, आपली दोस्ती विहरला तू. हा आवडी तू ये का? मी तुला कवडा मानता, तू माझा खास मित्र मानता मी तुला. हा काय तू बोलता? हा उलट तुला माझा साथ दिला पाहिजे, माझ्या तू आला पाहिजे. तू आता हा बोलवा लागलाय. अरे आपल्या दुनिया भाषा नोकऱ्या भेटतील काय? नोकऱ्या काय कमी आहे का काय? हा आपण आठवी पास, पाचवी पास, पण तरी आपल्याला काय ना काय काम मिळणारच आहे. तू काय टेन्शन घेत? मी आहे ना तुझ्या अंगती, तू फक्त माझ्या अंगती चल.
वा वा वा, जाम भारी. जाम भारी. तुमच्या आई बापाजून तुम्हाला काम नाही भेटत म्हणून माये यासाठी तुम्हाला लावला मी, मायला काम करता मा वशील तिथं. हा न तुम्ही कोण तुम्हाला घेतीन? हा विचार करू नका, जाऊन द्या थतन.
अरे शैल्या, आपल्याला कोण नोकरी देणार नाही मिळ. हे आपल्या सरांना तेच आपल्याला देतील ना, तेच ठेवून घेतील. तू त्याला त्यांच्या वाटलं जात नाही तर आपल्याला कोंबडी कापडा लावतील. <laughs> मला रडा आला रे बाबा, मी घाबरलो. तू तू आहेस घाबऱ्या, तुला कवडा सांगितलं ना, तू तर आहेस. तुला आला काम करून तर कर, मी निघता बाबा. मी काय करीन, कोंबड्या कापीन नाही तर काय करीन, मटण कापीन, मी जाता. अरे अरे पण
हा, तुला तोच काम आहे, तुला तोच काम आहे. तू पाणी विक, पाण्या वाट न कोंबड्या काप, जा. बाकी तुला काही काम नाही भेटणार. यो तू सोन्यासारखं काम होऊन चाललाय ना था, जा.
हा नावाया नावाया शैला आहे मी. पाणी वाट्या माझा धंदा आहे आणि वाटीन मी, त्यासाठी काय करीन मी. चल रे गोंड्या, मी चाललो. तुला रेव्या काम या कंपनीत काम कर यांसंगती, मला नाही यांसंगती रेव्या. चल मी निघतो. अरे शैल्या, शैल्या थांब थांब, जाऊ नको, जाऊ नको, थांब ना. ऐ, ऐ.
जा पल.